पाण्यासाठी महिलांचे ग्रामपंचायतमध्ये ठिय्या आंदोलन. नागापूर येथील पाणी प्रश्न पेटला. नागापूर येथे होत नाही नियमित पाणी पुरवठा. जलजीवन मिशनचे अर्धवट पडलं काम. आपण पाहत आहात दैनिक Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार नागापूर येथे काही भागात नळ कनेक्शन जोडलेले आहे, तर बऱ्याच भागामध्ये पाणी मिळत नसल्यामुळे महिलांची एकच तारांबळ उडाली आणि महिला यांनी थेट नागापूर ग्रामपंचायतमध्ये ठाण मांडली. नागापूरवासियांनी उन्हाळ्याचे चटके सहन करत पाणी टंचाई सुद्धा सोसली. मात्र आता पावसाळ्यात सुद्धा पाणी मिळत नसल्यामुळे महिलांनी आक्रमक भूमिका घेत थेट नागापूर ग्रामपंचायत गाठून सरपंच व ग्रामसेवकाला जाब विचारला. गेल्या अनेक वर्षापासून या भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी इकडे तिकडे पायपीट करावी लागत आहे. ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे जलजीवन मिशनचे नवीन पाईपलाईनचं काम अर्धवट झाल्यामुळे व पाण्याची टाकीची समस्या अजून कायमच असून गावात नियमित पाणी येत नसल्याचं महिलांनी सांगितलं. याकडे ग्रामपंचायत प्रशासन लक्ष देत नसल्याने शेवटी बुधवारी महिलांचा राग अनावर झाला. महिलांनी एकत्र येत ग्रामपंचायत कार्यालय गाठून तीव्र निषेध केला. यावेळी ग्रामसेविका व सरपंच हजर होते. त्यांनी महिलांची समजूत काढून त्यांना पुन्हा आश्वासन दिलं. नागापुरातील पाणी प्रश्न मिटणार कधी? संबंधित अधिकारी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. मेहकर येथील पाणीपुरवठा विभागाअंतर्गत हा चाललेला सर्व सावळा गोंधळ आहे.
पाणी नाही ना, पाणी म्हणजे पाणी आणता येत नाही. कुठलं पाणी प्यायला लागली?
100 रुपये टाकी ना कुठं पाणी, कशा कशाला पैसे द्या, 100 रुपये टाकीन पाणी घ्यायला लागते या गावात.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे.
कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.